हुंडा भाग 2. अस्मिताचा नवा संसार सुरू झाला. नव्या नवलाईचे दिवस होते. लग्नानंतर बऱ्याच गोष्टींचा उलगडा तिला हळूहळू होऊ लागला. नवे लग्नाचे दिवस होते. साहजिकच बाहेर फिरायला जाणं, सिनेमाला जाणं होत होतं. त्या गोष्टीवरून सासूबाई खूप त्रागा करायच्या. तिला कळायचंच नाही यात त्रागा करण्यासारखं काय आहे. पण त्यांचा आग्रह असायचा की घरीच जेवण केलं पाहिजे, घरचं जेवण चांगलं असतं. असतो एकमेकांचा स्वभाव. म्हणून तिने दुर्लक्ष केलं. लग्नानंतर जेव्हा जेव्हा माहेरी जाणार असायची तेव्हाही त्यांचा आग्रह होता की तिच्या आईवडिलांनीच तिला घ्यायला आलं पाहिजे आणि सोडूनही दिलं पाहिजे. माझा मुलगा नाही येणार तुला सोडायला आणि घ्यायला. तो नोकरी करूनच थकून जातो. त्याची धावपळ होते. ती म्हणायची, कशाला यांनी पण सोडायला पाहिजे आणि जशी यांची नोकरी आहे तशीच तिकडे माझ्या आईवडिलांचे नोकरीत, वडीलही नोकरीत बिझी असतातच. एवढ्या लांब त्यांनी मला घ्यायला आणि सोडायला कशाला यायला हवं? मी सक्षम आहे ना? मी एकटी जाऊ शकते. मी काही लहान आहे का? तरीही त्या ऐकायच्या नाही. तिला कळलंच नाही यात काय प्रॉब्लेम असायला हवा. माहेरून सासरची परतायची तेव्हाही पहिला प्रश्न हाच असायचा, काय आणलं तुझ्या माहेरहून? त्यांनी काहीच उपहार नाही पाठवला? तुझ्यासाठी ड्रेस नाही घेतला? तिला खूप राग यायचा. प्रत्येकच वेळी का काही आणलं पाहिजे? अजून वरताण म्हणजे घराला लागणाऱ्या अनेक गोष्टी सुद्धा त्या अमुक अमुक गोष्ट इकडे चांगल्या मिळत नाही, तिकडे छान मिळते, तिकडून घेऊन ये असं सांगून म्हणायच्या. तिच्या आईने वर्षाचं भरून ठेवलेला सामान जसं की हळद, तिखट, पापड वगैरे दिलेच पाहिजे असाही त्यांचा आग्रह असायचा. नाही आणलं की असं कसं? मुलीच्या संसारासाठी द्यावंच लागतं. मुलगी दिली म्हणजे झालं असं थोडी असतं. या सगळ्याच गोष्टी पाहून ती हताश झाली. लग्नानंतर पहिल्यांदा तिचा वाढदिवस आला. अर्थात तिच्या नवऱ्याकडून काहीतरी स्पेशल गिफ्ट मिळावं असे तिची अपेक्षा होती. समीरनेही तिला नवीन मोबाईल गिफ्ट करायचा असं ठरवलं होतं. पण हे ऐकून तिच्या सासूबाईंनी इतका त्रागा केला, तू कशाला तिला मोबाईल द्यायला हवा? तिचा मोबाईल खराब झाला तर तिच्या आईवडिलांचंच काम होतं की त्यांनी तिला नवीन मोबाईल घेऊन द्यायला हवा होता. त्यांनी तिला इथे असंच पाठवून दिलं. झालं. समीरही आईच्या बोलण्यात आला आणि त्यानेही तिला हेच ऐकवलं आणि तिचा पहिला वाढदिवस असा उदास गेला. तिचं मन खूप दुखावलं गेलं. एवढंच नाही तर तिने एक दोनदा तिला आवडला म्हणून ड्रेस आणला विकत तिच्यासाठी, तर यावरही त्यांनी चिडचिड केली. इतक्या महागाचा ड्रेस का आणलास? नव्हता तर तुझ्या आईने तुला घेऊन द्यायला हवा होता ना? ती म्हणाली, आईनेच कशाला घेऊन द्यायला हवा? नवऱ्याकडून घेण्याचा मला काही अधिकार नाहीये का? नवीन शहरात आल्यामुळे ती सुद्धा जॉब करत नव्हती, पण शोधात होती. वेळ तर लागणारच ना? मग तिच्या सासूबाई मात्र अगदी मागेच लागल्या होत्या. तू जॉब कर, अशी घरी बसून राहिलेली चालणार नाही. दोघांनी कमवायला हवं, तेव्हा घर चालेल. तुला दुपारची झोपायची सवय लागून जाईल. ती म्हणायची, अर्थात मी जॉब करणार आहे. मलाच असं घरी बसून राहणं नाही आवडत. पण थोडा वेळ तर लागेलच ना? तिला सामाजिक उपक्रमांमध्ये भाग घ्यायची आवड होती आणि कुणालाही अगदी सढळ हाताने मदत करायला तिला आवडायचं. पण त्यांचं त्याचाही त्यांना त्रास व्हायचा. त्या म्हणायच्या, हे असलं काही केलेलं चालणार नाही. त्यात तुझा किती वेळ वाया जातो आणि हे सगळं करून तुला थोडीच पैसे मिळतात. कशाला यात वेळ वाया घालवते? त्यापेक्षा जॉब कर आणि घरी दोन पैसे कमवून आण. त्यांना कोण सांगणार होतं की हे सगळं करून तिला मनसमाधान मिळतं. लग्नानंतरचे सगळे सणवार सुरू झाले. प्रत्येकच सणवाराला तिच्या माहेरच्यांनी सगळ्यांसाठी काहीतरी घेतलंच पाहिजे असा त्यांचा आग्रह असायचा. काहीतरी सोन्याचं केलं पाहिजे. तिच्या आईवडिलांना जमेल तसं सगळं केलं. पण कळस म्हणजे जेव्हा कधी काही सण हे साजरे करायचे असतात ते मात्र त्यांनी प्रकर्षाने करायचे टाळले. जसे मंगळागौरी, संक्रांत वगैरे. आमच्याकडे हे प्रकार नाहीत, मला माहीत नाही असे कारण देऊन त्यांनी तिचा एकही सण केला नाही. पण तिच्या माहेरच्यांनी मात्र प्रत्येक सण अगदी जोरात आणि जावयाला मानपान देऊन महागडे कपडे, दागिने घेऊनच केले पाहिजे याकरता त्या मागे लागायच्या. अशा प्रकारे अनेक गोष्टी घडल्या आणि अर्थातच यातल्या अनेक गोष्टी करायला तिने विरोध केला. म्हणून त्या तिला रागात एक दिवस खूप बोलल्या. तुझ्या आईवडिलांनी तुझं लग्न लावून दिलं म्हणजे झालं असं नसतं. तुझे कपडे त्यांनी घेऊन द्यायला हवे. संसारासाठी लागणाऱ्या गोष्टी त्यांनी घेऊन द्यायला हव्या. तुला माहेरीही बोलावतात, एक तर घ्यायला येत नाही, पण तुझ्या तिकिटाचा खर्च आम्हाला करावा लागतो. प्रत्येक वेळी त्यांनी तुला बोलावलं तर त्यांनी तुला तिकिटाचे पैसे पण पाठवायला हवे ना? आता तिला कळलं की दररोज आईवडिलांनी घ्यायला आणि पोचवायला यावं असं त्यांचा आग्रह का असायचा.
तिला एकंदरीत सगळं लक्षात यायला लागलं. तिला कळलं की आपल्या सासूबाई खूप काटकसरी आहेतच. चांगल्या गोष्टी आहे, पण कंजूस पण आहेत. ठीक आहे, असतो एकेकाचा स्वभाव. पण स्वार्थी पण आहे. त्यांना स्वतःचे खर्च करायला नको, पण समोरच्यांकडून मात्र खूप अपेक्षा. याला काय अर्थ आहे? ती दरवेळी त्यांच्या या गोष्टींना विरोध करायला लागले आणि वरचेवर भांडण व्हायला लागलं. आणि या सगळ्यातच समीरची भूमिका काय होती, तर तो इतकंच म्हणे, मला तुझं सगळं म्हणणं कळतंय, पण माझी आई त्या प्रकारच्या वातावरणात राहिलेली असल्यामुळे ती तशीच वागणार. मी त्याला काहीच करू शकत नाही. थोडक्यात एक प्रकारे त्याने स्वतःला यातून बाहेर काढून घेतलं होतं. आणि दुर्दैवाची गोष्ट म्हणजे यातल्या अनेक गोष्टी, रीती समीरला पण मान्य होत्या. त्यात त्याला काहीच गैर वाटत नव्हतं. हे पाहून तर तिला जास्तच उदास वाटायला लागलं. ती म्हणायची, अरे एक वेळ मी आईचं समजून घेऊ शकते, पण तू तर शिकलेला, आजच्या काळातला आहेस. तुला कसं काय हे सगळं पटतं? ती खूप हतबल झाली होती. उर्वरित पुढील भागात.